अध्यक्ष महोदय, आमच्या जळगाव शहर महापालिकेमध्ये जर बघत असाल तर 2023 ला रस्ते दुरुस्तीसाठी निविदा मंजूर, ठराव मंजूर झाला होता. आज जळगाव शहराचं जर बघत असाल तर सर्व ठिकाणी चिखल झालेला आहे, रस्ते खराब झालेले आहे. आयुक्त साहेब पण आलेले आहेत. मी आयुक्त साहेबांना विनंती करेल की शासनाकडून आदरणीय मुख्यमंत्री खूप निधी दिलेला आहे, पालकमंत्र्यांनी दिला आहे, आमदार गिरीश भाऊने, आम्ही सर्वांच्या आशीर्वादाने मदतीने निधी बऱ्याचपैकी जवळजवळ 600-700 कोटीचे कामं चालू आहे. अजून आम्हाला सुद्धा अपेक्षा आहे की डीपीडीसी सुद्धा निधी मिळेल. पण मला वाटतं महापालिकेचं अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून आयुक्तांनी एक खुलासा करावा की जळगाव शहराच्या मूलभूत सुविधा देण्याची जबाबदारी कोणाची, आयुक्ताची महापालिकेची आहे, आमदारांची आहे का सरकारची आहे का खासदारची आहे? ही जर आपण जनतेला सांगितलं, मीडिया पण समोर आहे, म्हणजे नागरिक लोकप्रतिनिधींना सतवतात आणि महापालिका बघण्याची भूमिका घेते. माझी विनंती आहे आयुक्त साहेबांना की 2023 तुम्ही ठराव केलेला आहे रस्ते दुरुस्तीसाठी मुरुम टाकण्यासाठी, एक एक वर्ष तुमची निविदा निघत नाही. एकीकडे तुमच्याकडे कर्मचारी नाही म्हणतात, ज्या कर्मचाऱ्यांची मुदत संपलेली आहे त्या कर्मचाऱ्याला रिन्यू आपण करायला पाहिजे, ते सुद्धा आपण करत नाही. जळगाव शहरातले जवळजवळ 60% लाईट बंद आहे पालकमंत्री महोदय साहेब, आणि अशा स्थितीमध्ये महापालिका आता ठीक आहे ती एजन्सी लावत नसेल पण आपण बघण्याची भूमिका घेणार आहेत का? मी आयुक्त साहेबांना विनंती करतो की आपण याचा खुलासा करा. सर्वात पहिले तर आपल्या मूलभूत सुविधा नागरिकांना देण्याची जबाबदारी कोणाची हा खुलासा पहिले आपण केला पाहिजे.
बोला आयुक्त साहेब.
सिटी इंजिनियर, प्रथम आपण निविदेबद्दल सांगा 2023च्या.
तुम्ही सांगा ना.
सर, काय झालं, थोडक्यात सांगतो मी. 2023ची निविदा होती, परंतु आमच्याकडे जे अकाउंटंट आहेत त्यांनी सांगितलं की 2023ची 20 करताची निविदा होती आणि ते आता काय आपल्याला ते ग्राह्य नाही, त्यामुळे ते फ्रेश निविदा करण्याची प्रोसेस चालू आहे. आणि तरीही मी उक्त परिस्थितीमध्ये सिटी इंजिनियरना सांगितलंय, आपण आपल्या यंत्रणेमार्फत तिथं मुरुम वगैरे जिथं खड्डे असतील तिथे टाकायच्या सूचना दिलेल्या आहेत.
साहेब, महापालिका आहे म्हणजे ते अकाउंटंट चालवता का तुम्ही चालवता?
नाही, ते 23-24 करताची निविदा होती, ती प्रोसेस माझ्या समोर आल्यानंतर मग ते
ते ते सांगतात तेव्हा तुमच्या लक्षात येतं असं एक गोष्ट आहे.
नाही, ते मुद्दा मागील मुद्दा पुढे आला. आता चालू वर्षाची निविदा असती तर ते लगेच फायनल झाले असते माझ्याकडून.
अहो साहेब, मी महापालिकेत येऊन 3 वेळेस या सूचना दिल्या की तुम्ही एक टेंडर प्रोसेस सुरू करा, गावामध्ये कमीत कमी रस्ते दुरुस्त तर झालं पाहिजे. तुम्ही नवीन रस्ते देऊ शकत नाही, नाही नाही तुमच्याकडे 50-50 लाखाच्या साहेब 4 निविदा होत्या, 4 प्रभागाच्या 2 कोटी सुद्धा तुम्ही जळगाव महापालिका खर्च करू शकत नाही. रस्ते दुरुस्तीसाठी किंवा मुरुम टाका किंवा तुम्ही महापालिके थ्रू रस्ते दुरुस्ती करा, म्हणजे फक्त आम्हाला कर घेणं माहिती आहे. अध्यक्ष महोदय, कर जर लेट असेल लोकांना दंड आकारला जातो, लोकांना नोटीस दिली जाते, लोकांच्या घरावर डफडे वाजले जातात आणि आमची सुविधा काय, तुमची जबाबदारी नाही का काही?
करून घेतो आम्ही, लगेच प्रोसेस करून घेतो.
अहो आयुक्त, घराका करू काय एवढ्या कसा पाहिजे त्या विषयी येतोय करा.
करतो करून घेतो
आणि जबाबदारी कोणाची साहेब? तुम्ही खुलासा करा मीडियाच्या समोर. कोणाची, आमदारांची का महापालिकेची का राज्य सरकारची का केंद्र सरकारची? का तुम्ही फक्त कर घेण्यासाठी बसलेले आहेत?
याबाबतही महापालिकेची जबाबदारी आहे खड्डे
सांगा, मीडिया समोर सांगा की आमची जबाबदारी.
महापालिका खड्डे बुजवण्याची कारवाई करेल.
ठीक आहे, आपण त्यांना टेंडर काढायला होतो 2 कोटीचा अर्जंट.
अध्यक्ष महोदय, अजून आपल्याला मागच्या वेळेला कर्मचारी, मी तेही विनंती करतो साहेबांना, एकीकडे कर्मचारी नाही, 90 कर्मचारी शासना आपल्या महापालिकेने टेंडर त्यांच्या निविदा काढून आपल्याला भरती केलेलीच आहे. त्यांना दिलेलं द्या ना तुम्ही. आजकडे आपल्याकडे कर्मचारी नाहीये, काय अडचण काय आपल्या दिलेलं? त्यांचा गॅप गेलेला आहे. तुम्हाला जी शंका असेल ना, त्यांचा गॅप गेलेला आहे. आता एकीकडे कर्मचारी नाही, एकीकडे दुसरे कर्मचारी रिन्युअल नाही करत आहे तुम्ही. अडचण काय आपल्याला करायला साहेब?
याबाबत आम्ही निविदा त्याची सुद्धा पब्लिश होते लगेच.
हो कमिशनर, तुम्हाला मी कालही बोललो ना, तुम्हाला कळत नाही का साध्या गोष्टी काही? तुम्हाला काल इतक्या वेळ तासभर 2 तास चर्चा झाली.
हो, झाले.
तुम्हाला काय बाकी डिपार्टमेंटचे सगळे लोक घेतात, तुम्हाला काय ब्रेक दिला तर 1.5 महिन्याचा ब्रेक दिला त्यांना, तुम्हाला घ्यायला काय हरकत आहे?
नाही, परंतु आता निविदा आमची फायनल होईल, ती लगेच होईल.
हा, कसली फायनल होईल? 1.5 महिना झाला तिथे कामावर कोणी आता तुम्ही कोणाचं टेंडर काढाल, कोणातरी नेमाल, तुमचा काय इंटरेस्ट मला कळतो त्याच्यामध्ये.
नाही, आता जे घेतलं ते 6 महिने.
कशाला रिकामे उद्योग करताय? ते पोरं बसले 70-80 पोरं बिचारे ते तुमच्या म्हणजे ऑफिसमध्ये येऊन बसताय दिवसभर तिथे. काय अडचण तुम्हाला? त्यांना ऑर्डर द्यायला 6 महिन्याची परत ठेकेदार शोधताय, रिकामे उद्योग करत बसले.
आता सध्या आपल्याला एक कॉन्ट्रॅक्च्युअलच घेणं.
जिल्हाधिकारी जरा याच्याकडे लक्ष द्या, त्यांचे उद्योग वेगळे चालले दिसतात मला. काय
आम्ही साहेबांशी चर्चा
म्हणजे
त्यांना म्हणतो 90 लोक
करू.
आयुक्तांचं असं आहे की
आहेत, ज्यांचं टेंडर काढा, त्यांना नंतर मग टेंडर ते कॉन्ट्रॅक्टवर घेतील, त्याच्याकडून 3-3 महिन्याचा पगार ते लोक घेऊन टाकतात त्या पोराजवळून. कशासाठी उद्योग करताय रिकामे?
भाऊ, आयुक्तांच्या संदर्भात म्हणजे बाहेरचे लोक येऊन सांगतात, आयुक्तांकडे जर काही काम असेल तर आम्हाला सांगा. म्हणजे आम्हाला हे कळत नाही की लोकप्रतिनिधी जे आम्ही जळगावला बाहेरून जेव्हा सेन घेतो, नाही नाही, तुम्हाला एक सांगा, तुम्हाला भेटण्यासाठी दलाल आणि मध्यस्थी कशाला पाहिजे?
नाही, करून घेतो ना ते.
नाही, तुम्ही जनतेचा दुवा म्हणून काम करा, लोकप्रतिनिधी असेल त्यांचं ऐका. दलालांना कामं सांगून त्यांच्या मार्फत कामं सांगायची का लोकांनी? दलाल कशाला पाहिजे तुम्हाला मध्यस्थी? टेंडरची प्रक्रिया विहित पद्धतीत राबवा आणि ती पूर्ण करा. तुम्ही टेंडरसाठी पहिलेच का बरं माणसं शोधता? तुम्ही याच्यासाठीच आलेत का? तर नगरपालिकेच्या महापालिकेच्या माध्यमातून लोकांना सुविधा देण्यासाठी आलेत तुम्ही?
पहिल्या ह्याच्यात जरा त्रुटी आहे, ती मिनिमम वेजेस नुसार सुद्धा ती
साहेब भाऊ
अहो, त्रुटी हे म्हणजे
त्यामुळे काय रिन्यू करून मी पाठवते लगेच.
मला सांगा, जे मुलं 90, साहेब माहिती घ्या भाऊ, 90 मुलं बिचारे बिगर पगाराने काम करताय. आशाने महिना 1.5 महिना झाले पगार बिगर पगाराने काम करताय, तरी तुम्ही त्यांना साहेब तुम्ही माहिती घ्या, तुम्हाला माहिती आहे का बिगर पगाराने काम करताय ते?
मी बोललो होतो तुम्हाला आयुक्त साहेबांसोबत, काय अडचण आहे तुम्हाला?
मग रिन्युअलला अडचण काय सांगा ना तुम्ही त्या लोकांनी काय?
मी पण तुम्हाला
बरं साहेब ते भाऊ एज्युकेटेड लोक आहेत ते, त्यांना सर्व माहिती आहे. आता त्यांनी काम केलेलं आहे. एकीकडे गव्हर्नमेंट एक एक वर्षाचा केंद्र सरकारने अप्रेंटिसशिप केलेली आहे आता.
नाही, तुम्हाला टेंडर काढण्याचं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.